टू थाउजंड एटमध्ये मुंबईमध्ये टेररिस्ट अटॅक झाला, दोन हजार आठमध्ये नोव्हेंबर, आणि त्याच्या चौथ्याच दिवशी आपल्या भारतातलं सर्वात ऐतिहासिक स्थळ ताज हॉटेल आणि त्या त्या कंपनीचे आणि त्या समूहाचे सर्वे सर्वा रतनजी टाटा सर्वात जास्त व्यथित झाले, कारण त्या घराण्याचा, त्या समूहाचा सर्वात प्रेरणादायी प्रवास सुरू झाला त्या ताजमधून. आणि त्या ताजमध्ये सव्वीस डेड बॉडी अशा पडलेल्या होत्या. फॉरेनरच्या बॉडी स्विमिंग पुलामध्ये तशाच तरंगत होत्या. आणि अशा प्रचंड नकारात्मकतेने भरलेल्या या वेळेला जा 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 आणि जा साऱ्या धार्मिक गुरूंना बोलवा, मला इथे शांती हवी आहे, I want to peace. त्यांच्या मुखातून मोठ्या मोठ्याने शब्द निघत होता, शांती आणा, शांती आणा. माणूस कोण आहे? रतन टाटा. चंद्रावर जर जागा विकायला निघाली तर पहिले ती जाऊन घेतील दहा बारा एकर. इतका प्रचंड पैसा, धन, संपत्ती, पण हे सारं दृश्य पाहून मोठ्या मोठ्याने ते ओरडत होते, I want to peace and peace is belong to the Buddha. Peace is belong to the Buddha. Peace is a finest finding of the Buddha. कोणी म्हटलं की बँगलोरचे ब्राह्मण खूप चांगला शांतीचा यज्ञ करतात, टाटा साहेब आपण काहीही करा त्यांना बोलवा. आणि म्हणून त्याने अकरा बँगलोरच्या ब्राह्मणांना बोलवलं. आता याच्यामध्ये पण पाटोदेकर डिफरन्स आहे बरं, इकडचे तेवढे ताकदवर नाहीत, मग साऊथवाले जरा अजून ताकदवर आहेत, मग ते साऊथला जातात, इकडचे ब्राह्मण बरोबर नाही आहे म्हणतात. ते साऊथला गेले आणि त्याने अकरा ब्राह्मणांना नियोजित केलं, निमंत्रित केलं की तुम्हाला ताज हॉटेलच्या शांतीसाठी शांतीचा यज्ञ करायचा आहे. ते तयारच झाले, टाटाने बोलवलं ना, ते तयार झाले. बँगलोरहून अकरा ब्राह्मण, चर्चगेट ते वसई या साऱ्या चर्चचे प्रमुख, ख्रिश्चन धर्माचे मोठे धर्मगुरू, आणि पुन्हा एकदा असंच करता करता बौद्ध धर्माच्या वतीने कोण, तर तेही निमंत्रण माझ्याकडेच आलं.
So K S More sir, तुम्ही साधे माणसं नाही मला निमंत्रण पाठवणारे. मला पहिलं निमंत्रण अंबानीचं आलं, दुसरं निमंत्रण टाटाचं आलं आणि तिसरं निमंत्रण समाज प्रबोधन सेवा संघाचं आलं. तुम्ही माझ्यासाठी टाटा आहे, बिर्ला आहे, तुम्ही अंबानी आहे, तुम्ही सर्वच आहे, मोठी माणसं तुम्ही. आणि ते निमंत्रण मला आलं. दिवस उजाडला. <clears throat> बुद्धा प्रे फॉर पीस असं माझं टायटल होतं. आणि त्यांनी तिथे सर्व धर्मगुरू आल्यानंतर त्या सर्वांना सांगितलं, काहीही करा, धर्माची कोणतीही शक्ती वापरा तुमच्या, पण इथे शांती आली पाहिजे. आणि मग त्यांचा मॅनेजर सर्व धर्मगुरूकडे गेला आणि त्याच्याकडे एक फॉर्म होता. त्या फॉर्मवरती त्याने लिहिले की तुमचा जेवढा खर्च पूजेचा झाला ते सर्व लिहा, जेवढा खर्च झाला असेल. आता टाटाच देणार आहे ना, मग काय मागे पुढे पाहायचं. अकरा ब्राह्मण आले, त्यांनी त्यांच्या शांतीपूजेचा खर्च बावीस लाख रुपये लिहिला. कोणी अडीच लाख लिहिलं, कोणी सात लाख लिहिलं, कोणी आठ लाख लिहिलं. आणि माझ्याकडे जेव्हा नंबर आला त्यावेळेला मी शून्य शून्य लिहिलं. आणि जेव्हा ती चीट, तो लिफाफा रतन टाटा साहेबांकडे गेला आणि रतन टाटा साहेबांनी पूर्ण लिस्ट वाचली. ब्राह्मणांनी केलेल्या शांतीपूजेचा खर्च बावीस लाख, अमक्याने केला नऊ लाख, याने केला सात लाख, याने केला तीन लाख, आणि हा कोण माणूस आहे शून्य शून्य लिहिलंय. I want to meet him. Ratan टाटांनी सांगितलं त्यांच्या मॅनेजरला, I want to meet this person who is Bhante Ayupal. त्यांनी सांगितलं की जेव्हा प्रेस संपेल तेव्हा हे जे कोणी आयुपाल आहेत, I want to meet him. आणि त्यांनी ती चीट त्यांच्या खिशात ठेवली. प्रे करता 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 माझा नंबर आला. मी आता सर्वात मोठं बुद्धिझममधलं जे प्रिचिंग ऑफ the Buddha sutra, and that is Ratan Sutta. Ratan Sutta म्हणजे शांतीसूत्र. जेव्हा विस्कळीत मन होते, बेचैन मन होते, नकारात्मकतेने परिपूर्ण ओत प्रोत तुमचं मन होते, प्रचंड वेदना होतात, दुःख होते, यातना होते, अनंत अतीव यातना वेदना होतात, त्यावेळेला त्या वेदनेतून मुक्त होण्यासाठी बुद्धांनीच म्हटलेलं रतनसुत्त. म्हटलं की this is authentic sutra, so I have to chant this sutra for peace. आणि मी ते सुरू केलं आणि त्याच्यामध्ये रतन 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 अकरा वेळा शब्द आला. रतन टाटा बोलले, ये क्या बोल रहा है, ये मेरा भी नाम रतन है और ये रतन रतन ये कौन सा सूत्र बोल रहे?
जशी माझी प्रे संपली ते त्या लोकातून उठले आणि चालत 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 ते त्यांच्या पारशी धर्मगुरूला भेटले नाही, त्या ब्राह्मणाला भेटले नाही, ते कोणालाच भेटले नाही आणि त्यांनी म्हणून मला भेटले. अरे वा, thank you. आणि त्यांनी माझा हात पकडला आहे, माझा हात त्यांच्या दोन्ही हाताच्या मध्ये आहे आणि त्यांनी मला म्हटले की can you brief me within two minutes what is the meaning of the Ratan Sutta. मी म्हटलं की अरे बापरे, रतन सुत्त ते दोनच मिनिटात सांगायचं आहे आणि रतन टाटांना सांगायचं आहे. I will try. आणि मी सांगायला सुरुवात केली. त्यांनी त्यांचा कान मला दिलाय बघा. रतन टाटाचा कान मिळाला तर ती किती मोठी आता मला शक्ती वापरायची आहे. मला साध्यासुद्धा माणसाचा कान नाही आहे, ते प्युअर शब्द आले पाहिजे. आता जशास तसे शब्द आले पाहिजे, त्याच्यात काहीच मॉडिफाय नाही करायचं, आपलं काही टाकायचं नाही. जे बुद्धांनी दिलं जसंच्या तसं एक सूत बरं इकडं तिकडं न करता आता रतन टाटाच्या कर्णपटलावर आपल्याला द्यायचं आहे. दोनच मिनटं आहेत. You all people won't believe, मी बोलत आहे, रतन टाटा ऐकत आहे, मी बोलत आहे, अठरा मिनटं झाले मी बोलतच आहे आणि रतन टाटा ऐकतच आहे. तसाच त्यांनी माझा हात पकडला आणि त्यांनी म्हटलं की please walk with me, I want to show something. तर म्हटलं काय दाखवत आहेत, माझं बोलणं आवडलं नाही म्हणून मला एकांतात नेऊन काय बोलतात की काय म्हटलं. आणि ते मला तिथेच बाजूच्या एका बंद थोडासा लाईट असलेल्या अंधारा रूममध्ये घेऊन गेले. इकडे सारे लोक तसेच आहेत, सारे धर्मगुरू तसेच आहेत, सारी सभा तशीच आहे, आम्ही दोघंच ॲक्टिव्हिटी करत आहोत. आणि त्यांनी मला विचारलं की can you see this? म्हटलं येस I can see. आणि मला असं वाटलं की ते बुद्ध, तिथे एक सुंदर बुद्धाचं रूप होतं आणि त्याच्या बाजूला जे आर डी टाटांचा पुतळा होता. आणि मला असं वाटलं की ते नक्षीकाम दाखवायला म्हणून त्यांनी मला बोलवलं आहे. आणि मग मी म्हटलं वा, it's a finest work. आणि मग त्यांनी मला सांगितलं की दिस is not work, हीच बुद्धाची मूर्ती लॉबीमध्ये होती आणि याच बुद्धाच्या मूर्तीला एकशे आठ ॲटोमॅटिक बुलेटच्या गोळ्या लागल्यात अतिरेक्याच्या, पण माझ्या प्रिय बुद्धाचा साधा डोळासुद्धा तुटला नाही, कानसुद्धा तुटला नाही. I believe in Buddha.
माझ्या अंगावर शहारे आले. ज्या बुद्धाला मी मानतो जाणतो तो बुद्ध इतका पॉवरफुल आहे. ते रतन टाटा म्हणतात की या प्रिय बुद्धाला एकशे आठ गोळ्या लागल्यात एका अतिरेक्याच्या ॲटोमॅटिक गन मशीनमधून, पण माझा बुद्ध तटस्थ बसलाय आणि ते हाच बुद्ध आहे. मग मला असं वाटलं की thank you Babasaheb, जो बुद्ध तुम्ही आमच्या ओटीत टाकला तो प्रचंड ताकदवान बुद्ध आहे, जो रतन टाटासारख्या एका उद्योगपतीला अनुमोदित करतो. आणि मग बाहेर आल्यानंतर त्यांनी त्यांच्या खिशातून चीट काढली. बोले, ये देखो, ये ब्राह्मण लोगों ने बाईस लाख रुपए लिखा, इन्होंने सात नौ लाख रुपए लिखा, इन्होंने इतना इतना लिखा, ये आपने शून्य शून्य क्यों लिखा? बघा, माणुसकी हा शब्द विसरू नका. Humanity is a core idea of Buddha philosophy, not money. त्यांनी मला म्हटलं की आपने क्यों नहीं लिखा कुछ, लिख सकते आप, लिख सकते थे आप. तो मैंने बोला कि रतन टाटा सर, मैं रहता हूँ गोरेगांव में. That time I was in Goregaon, और गोरेगांव से आने जाने के लिए दस रुपए का रिटर्न टिकट है, और मैं आपके लिए इतना तो कर ही सकता हूँ मैं. तो मैंने मेरा दस रुपए का टिकट निकाला और मैं मेरे टिकट से रिटर्न चला जाऊंगा, तो मुझे पैसे की ज़रूरत ही नहीं है. रतन टाटाने दोन्ही टाळ्या वाजवल्या. This is a humanity. दुःखात असलेल्या माणसाला आपण सावरायला जायचं. मुझे मी त्यांना म्हटलं, यदि मेरे पास पैसे होते तो ये दोबारा एक बार ताज को बनाने के लिए मैं खुद देता, पर मेरे पास पैसे नहीं है तो आपसे तो कभी नहीं ले लूंगा मैं. आणि त्यांनी त्या दिवसापासून ताजमधल्या लोकांना लिखित करार केला, प्रत्येक वर्षाच्या चोवीस मेला दोन हजार आठ पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत मी ताजमध्ये बेचाळीस मिनिटाचं स्पीच द्यायला जात असतो कंटिन्युअसली. ज्याने बावीस लाख घेतले ते कुठेच नाही, कोणी कुठेच नाही. बावीस लाख घेतले संपले, आठ लाख घेतले संपले, पैसा संपला, पैसा संपतो, माणुसकी तशीच राहते. You can't buy happiness through money. मान सन्मान पैशाने विकत घेता येत नाही. मान you have to earn.
कमवावाच लागतो. आणि हे श्रेष्ठ महान सत्य पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून घेतलं आणि जशास तसं या प्रसंगात उतरलं. मी आजही दर चोवीस मेला ताजमध्ये असतो आणि सारेच्या सारे लोक ताजमध्ये येऊन पंचेचाळीस मिनटं मला दरवर्षी ऐकतात. आणि यामध्ये तीन वेळा स्वतः रतन टाटा तिथे मला ऐकायला आले होते, तीन वेळा. या प्रसंगातून हे सत्य तुम्हाला मला इतकी ऊर्जा देते. पैसा तर एक साधन आहे, संपत्ती तर एक साधन आहे, पण तुमच्यातल्या माणुसकीची गरज रतन टाटा साहेबांनाही आहे, जगातल्या श्रीमंतातल्या श्रीमंतालाही आहे. आणि मग मी म्हटलं, रतन टाटा साहेबांनाच काय, साता समुद्राच्या पलीकडे जर एखादा वैरी बसला असेल तर तेथेही जाऊन त्याला मी नामोहरम करून त्याचा पराजय करेल, अशा म्हणणाऱ्या सम्राट चक्रवर्ती राजा अशोकालाही बुद्धं शरणं गच्छामीचीच गरज लागली. साऱ्या विश्वाला फक्त बुद्ध हवा आहे.